हाय सगळ्यांना. तर चला म्हणलं आता थोडंसं तुमच्या संग गप्पा मारा. सकाळपासून काय व्हिडिओ घेतला नाही आणि आज भरपूर काम होतं, त्याच्यामुळे काय व्हिडिओज घेतला नाही बघा. आणि घेणं पण झालं नाही. गावाकडले पाहुणे पण आले ते, परत अजून मुलांची शाळा हो इकडे. आणि आता वाजला 4 बघा. म्हणलं चला आता मुलं पण आहेत सगळी जाग्यावर घरी. ए, इकडे की <laughs> कपडे बदलतोय, बदल. तर पहिलं म्हणतोय कपडे बदलू दे. राधू पण आहे इकडं. राधू आली 12:30 वाजता. राधू इकडे आहे का बाळा? म्हणलं एकटीला काय एवढं बनवू वाटत नाही, पोरं हे आहेत इकून तिकून. आणि आता एवढ्यातच मला शाळेतनं कपडे बदलू दे म्हणतोय. राधू इकडे की. राधू कुठं गेलती सांगते बघा राधा तुम्हाला. आणि जे त्यात सहभागी नव्हते त्या मुलांना सुट्टी होती आज. इकडे की ग तू अशी का करते ग येड्यावानी? किती वेळा झालं ग बाबू? होय बाबू, बाबूला लय मान पडायला लागला आजकाल. हा, तिला म्हणलं वेणी घाल, वेणी पण नाही घातली. म्हणले मला नाही घालायची, राहू दे थोडं मोकळी केस. होय <laughs> माझा वाळला हाडकुडी पोरगी कधी व्हायची या जाड व्हायची कोण
मम्मी मम्मी बघ काय लिहिलंय, जंगलातून माकड आलं, तुनू तुनू उड्या मारतो, उड्या मारून.
दाखव. असं काय अक्षर काढलंय? रद्दी होत लिहिलेलं दिसतंय. त्याचं चांगलं अक्षर दाखव की आमचं.
उड्या मारून
शर्ट घाल रे आधी.
चांगला अक्षर दे, दाखवतो.
आज काढला होता किचन मधला जरा पसारा काढला होता कोपऱ्यातला, सगळं झटकून घेतलं झाडून. भरपूर वेळ गेला कामाला. आणि कपडे तर लय असतात बघा मुलांचे. शाळेत मुलं जात्यात तरी पण मुलांचे दोन दोन ड्रेस, एक एक ड्रेस असतो धुवायला. आणि दुर्गा मावचे पण असतात जास्त. दुर्गा आणि दुर्गा माऊ, ते खरं सांगायचा विचार असा होता की तुम्हाला दुर्गाची एक खोड सांगायची होती मला.
मम्मी.
हा?
चांगला.
आधी कपडे घाल तू, जार कपडे घाल आधी, शर्ट घाल. तर दुर्गा काय करते माहितीये का, मुलं शाळेत आल्या आल्या, राधा ओम शाळेत आली का नाही, तिचं माणसाने काय उचकाव बरं पहिलं?
डब्बा.
<laughs> दप्तर उचकाव का डबा उचकाव का तिकडं जावं, तिला मिठी माराव.
आले, आले. सर आले आले.
त्याला म्हणते कपडे घाल. कपडे घालायच्या आधीच इथं येतोय बोलाय. म्हणलं कपडे घालून बोल, इथं काय बोलायचंय ते. तर दुर्गा बघा आल्या आल्या डब्बू उचकते. ती आता असं खाऊन बसली ना आणि त्याच्या पुढंच राधू आली ना, ओम आला ना, तरी ती पहिलं डबा घेणार टिफिन बॅगमधला आणि डबा उचकत बसणार आणि काय दिसलं की खात बसणार. हाय राधू, हाय ना? <laughs> आणि ही बघा आताच्या आता किती पसारा केलाय दुर्गाने. हे बॉक्स होता पुष्ट, ती शंभूने फाडलं होतं, काहीतरी करायचं होतं शंभूला, ते केलं आणि शिल्लक राहिलेला ते राधूला पाहिजे. आता काय करायचंय त्याचं?
रोज
प्रोजेक्ट बनवायचा आहे म्हणून ठेवला. हे आणलं हे ना उचलून आणि ते शंभूच्या ह्याच्याच मागं लागले. काय आहे का राधू ते?
मलाच नाही माहिती काय.
नाही माहिती का? बोल आता काय बोलायचंय ते, चल.
नाही.
शाळेत काय शिकवलं रे तुला?
हा.
तुम्हाला काय शिकवलं?
हा.
हं?
एक दोन.
ही एक दोन म्हणून दाखव, एक दोन
का?
म्हणून दाखव की.
चुकते.
चुकू दे की, मी सांगते की, मी आहे की, मी कशाला आहे मग? म्हण चल.
एक दोन.
हा काय ग?
फर्स्ट म्हण. एक दोन तीन चार.
हा पॅन्ट आणि दुसरे घालाय.
मला नाही फर्स्ट म्हणजे.
मी येत म्हण, येत म्हण की.
एक दोन तीन म्हण.
लाज तुझं या ते दोरकान तू एकसारखंच आहेत. म्हण की, असं किती खडा खडा म्हणतो. काय नाही बघा, ती त्याला ना 7 म्हणायचं लक्षात राहत नाही. नाही 7 नाही, 6 म्हणायचं लक्षात राहत नाही. 5 झाला की 7 म्हणतो ते. 5 झाल्यानंतर 6 असतो का नाही, ते 6 त्याच्या काय डोक्यात बसत नाही त्याच्या मेंदूत. <laughs> डायरेक्ट 7 वरच येतं. 10 पर्यंत म्हणतो, 11ची पण वळ म्हणतो न चुकता. फक्त काय लक्षात राहत नाही रे तुझ्या?
सहा.
7 हां 6. मग तसंच 11च्या वळीतलं पण 16 त्याच्या लक्षात राहत नाही. 6चा प्रॉब्लेम आहे, काय माहीत नाही. आयुष्यभर राहायचा का असा प्रॉब्लेम होय र? कधी यायचा 6? अजून काय शिकवलं?
या.
आणि ओमने सकाळी माझी लय गंमत केली. राधूला सांगायचं राहिलं. राधू तुला सांगितलं का ग? नाही ना, तू शाळेत गेलती. राधू गेलती पिक्चर बघायला.
मम्मी छान.
कुठलं पिक्चर बघाय?
मम्मी सरांनी भेळ बनवायला सांगितलं. शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज दरबाराने जाते.
मम्मी मम्मी आणि सरांनी सांगितलंय आणि उद्या आमची शाळा आहे ना संपाय आली. सर म्हणले संपलं की शाळा आहे ना आपण आहे ना काय म्हणतात त्याला बीट.
हं?
बीट.
उन्हाळ्याची सुट्टी टाइम आहे त्याला.
नाही.
सकाळची शाळा
नाही शाळा आपकी शाळा संपायला आमची. सर म्हणले आहे ना आपण भेळ करू. शाळा शाळा संपली की मग आहे ना शाळा संपायला लागली की भेळ करू. मुलींनी आणायची चिवडा आणि मुलांनी शेव आणि कढीपत्ता आहे.
भेळ करायची वेळ.
मी कढीपत्ता
मुलांनी शेवट आणायचं, चुरमुरं नाही आणायचं.
हा सर
हा
चुरमुरा शिवाय नाही बनत.
सांगते. त्याने मला काल आल्याला मला म्हणलं की मम्मी, म्हणजे दारात नाही तर त्यावरच आलं शंभू. मम्मी सरांनी लाडू काय म्हणलं शंभू हे भैया
लाडू माहित मला.
आणि हसत होता.
सरांनी लाडू मागितला.
खायला खायला.
अयो, मला तर ना इतका हसायला आलं का नाही, मी 100% म्हणलं हा खोटं बोलते, मी ओळखलं बरं का. पण सकाळी फार रडत पडत इतका उशीर झाला तरी लाडू दे म्हणलं, आल्यावर देते म्हणलं, तुला खायचं असलं तर सांग म्हणलं, खोटं बोलू नको, खायचं असलं तर करून देते. नाही असं तसं मग अंग टाकून द्यायला लागला आणि हातपाय खोडायला लागला. नाही मी नाही खोटं बोलत, सरांनी सांगितलंय म्हणला लाडू. तर मला सरांनी सांगितलंय. शंभू आम्ही म्हणजे मी लय चिडवत होतो त्याला, आणि शंभू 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 तर बघा सारखं चिडवत होत.
शव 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 कशी
ते शंभू म्हणायची सवय नाही ना, भैया म्हणायची सवय, ते तोंडात येते जरा हे पोराचं ऐकून ऐकून. आणि सकाळी पण शाळेत जायच्या टायमाला रडायला लागला. मग ह्यांनी पण ऐकलं आमचं बोलणं, भैयाचं, माझं आणि ओमचं. तर ह्यांनी म्हणलं सरांनी खरंच सांगितलंय काय लाडू, खरंच सांगितलंय? म्हणलं हा सांगितलंय बरं का राधव. <laughs> आणि मग हसायला लागला परत. ते कधी नाही म्हणलं माहितीये का, लाडू नाही सांगितला सरांनी. मी शेंगदाणा भाजलं का, गूळ घेतला का, आणि त्यात तीळ पण भाजून घेतला का, मग कुठाच्या टायमाला म्हणतोय नाही सांगितलं सरांनी लाडू, मी खोटं बोललो, मला खायचा होता.
वन.
<laughs> पप्पा हसलं, पप्पाने एक छोटी रील काढली त्याची. आणि मी त्याला काल आल्या आल्या त्याने मला सांगितलं ना, मी त्याला विचारलं तर त्याने मला मी विचारायच्या आधीच सांगितलं बघा, मम्मी नुसता शेंगदाण्याचा कूट करून दे गुळ टाकून.
मम्मी, ना काय करू सांग ना.
काय
सांग, लाडू सांगितलं ते ना.
तू नेलता खरं?
हम्म. नाही, तवा नाही, तवा आम्हाला शुक्रवारीच सांगितलेले.
काय केलं त्या लाडूचं?
आम्हाला पण सांगितलं न्यायचं आणि तिथे लाडू बनवायचे, डबा नाही न्यायचा, तिथंच खायचंय ना.
खायचंय का? मग तू काय केला सकाळचा लाडू?
हा, लाडू खाल्ला.
कोणी खाल्ला? कोणी कोणी आणलं होतं?
हम्म?
कोणी कोणी आणलं होतं?
सगळ्या वर्गाने.
मग परत तू का कसं काय म्हणला मी खोटं बोललो? ह्याची छाला मिळ नाही. म्हणला नुसतं शेंगदाणा कुटून हे करून दे म्हणलं, आणि तिथं गेलो ते बांधायचा आणि ज्याचा चांगला आहे ना ते सर खाणार.
पडली कुणाला लागल.
मी म्हणलं इतक्या बारक्या लेकरांना कुठं कशाला आणायला होत्या पोरं, असं बांधताना ते लाडू बांधताना खाली पडणार.
अरे मग सरांना कसं मम्मी समजणार की कुणाचा कुठं छान लागणार आहे आणि
मला म्हणला ज्याचं चांगलं आहे त्याचं मी खाणार, सर म्हणलं की असं. आ थांब येते. ह्यांनी पण चिडवलं ओमला, ते खोटं बोलतंय का खरं बोलतंय तेच का ना, हसायचा पण घडीत, रडायचा पण घडीत. त्या लाडूची एक लय गंमत झाली बघा सकाळी. आणि भैया पण लय हसलं, भैया तर सारखं त्याला म्हणत होतं काय पोरगी एक मला कुठंच बसून देत नाही हे.
अय्यो.
खायला वे सारखीच भूक लागते तुला.
माझे तोंड
मग त्याला मी लाडू करून दिला. अर्धा तासात काय काय केलं गप्पाय, लाडू केलं, चपाती बनवली, त्याला बेसन पिठाची पोळी केली, त्याचं आवरलं, त्याला आंघोळ घालून आवरलं मी त्याचं. अर्ध्या तासात स्वयंपाकाला झाला उशीर. धर बोल, ते बघ काय म्हणते. बोल, राहू दे, जाऊ द्या. सारं माझं बोलताना चुकलं, हसायच्या नादात परत बाहेर आलं ते. चला, दुर्गा काय म्हणते ती बघते, जाऊ द्या. मी आता संध्याकाळी काहीतरी बनवणार आहे, त्याचा पण व्हिडिओ घेते. नवीन काहीतरी बनवा म्हणलं. नवरा पण मला सारखा म्हणतो आणि तुम्ही पण म्हणता तिला काय यायचंय, दाखवते करून तुम्हाला काय यायचंय मला करायला. असू द्या, चला पुढच्या व्हिडिओ दाखवते. आहो, खायला पाहिजे, आताच खायला खाल्लं की ग बाबू.